होता होता मराठी पण होता
होत.
असेल,
असेल ना? ते त्याच्यात व्याकरण होता?
असू शकतं,
होत.
व्याकरण पण होता?
असू शकतं.
येस, होत.
असू शकतं ना? असू शकतं,
मराठी होतं म्हणजे असू शकतं, शंभर टक्के असू शकतं,
असू शकतं. अरे वाय बा, तू शाळेत गेलेलास,
शंभर टक्के.
येस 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 येस.
तुला मराठी होता, त्याच्यात व्याकरण होता, त्याच्यात क्रियापद होता. तर आमचं क्रियापद आहे.
कसं
तात्या, क्रियापद जो ते कसं काय?
हा म्हणजे काय ते कसं
बघत ना, प्रश्न चिन्ह. प्रत्येक काय विचारलास की प्रश्न.
आता कसं सांगणार?
मग मला कंटाळा आलाय. अरे मी कुठनं कुठपर्यंत आलो, आता थांबवलं एवढ्यावर आल्यावर.
क्रियापदाचं काम काय आहे?
काय काय
का पण मला विचारतो होता बघ, क्रियापदाचं काम काय आहे तर सांगतोय, शब्दाला जोर द्या.
तुम्ही सांगा तात्या. हा, शब्दाला जोर.
हा क्रियापदाला शब्द परत कसा काय
पण तात्या कसं काय
आता असं उत्तर दे की प्रश्नच विचारणार नाही.
खालती बरोबर घुसमट होता त्याला. क्रियापदाचं काम काय आहे?
शब्दाला जोर द्या?
जोर द्या. हा आता हा पोरगा बसलाय ना, तुम्ही इंग्लिश मध्ये काय म्हणता त्याला?
That is the boy, the boy, the boy.
The boy. काय म्हणता? भाई मराठीत कर बघू.
मराठीत तो मुलगा आहे.
सगळं मुलमुलीत आणि पुलपुलीत.
नाही तर काय
पुलपुलीत.
हे भाषात नव मराठी मुला
काय त्याच्यात जोरच नाही.
हा
अरे आमच्याकडच्या खायला पण पोरग्याला विचार, बाबा हाच काय रे ता हाच होत
हा,
बघत ना
बघितलास, दुसरा असूच शकत नाही.
वा तात्या, काय शब्दाला वजन आहे.
मग काय
म्हणजे हाच होता, हाच होता,
शिवराम
तात्या गावकर, जयराम, गंगाराम,
हाच होता, हाच होता. म्हणजे तात्या प्रत्येक वेळा म्हणायचं हाच होता ना, होता, हाच होता.
ए
दाणक्यानं मारतील. हा असे आहे.
बाव हे क्रियापद आहे तर खैलीकडे पण वापरायचं नाही.
येस,
येस ना, मग फीस करतील तेव्हा कळेल तुला. मी आला वासाळा. हा अरे बघत हा, आमच्या कोकणातली खैली पण लोकाला घेतलीस नाही कशी.
अकरी जो मरणाच्या बाहेर व्यापार.
बावा हा एकच ड्रेस आणला आहे का दोन चार घेऊन आला हाय?
हाय दोन चार आहे.
आहेत ना मग पिलवाट किती पिलवाट आहे बा, आम्हाला झेपण्यासारखं नाही बा. असू दे, मी काय म्हणतो, तू वाट जरा आता घराशी जा लवकर.
हा
हा बायको वाट बघितले बघते ना तुझी.
होत ना.
मी काय म्हणतो, तर ग्रामपंचायतीची गिरांट आली होती बाडवाडीसाठी, त्याचा काय सगळा ह्याकडे विषय मिटवला आहेस काय?
हा आता उद्यावर आहे.
हा मग तर सगळी तयारी कर जा, मी याला प्रमुख पाहुणा म्हणून घेऊन येता.
चालेल.
हा उद्या आपण जवळ शाळेजवळ भेटूया, आलं का लक्षात?
ठेवणार कुठं आहेस?
का बघतो मी, काळजी करू नको.
Thank you Shivram, tata, bye bye.
हा खाल हो पैसे मरतो आहे
बाय नव बावा
मग विजयराव, आमच्या मुंबईची स्टाईल आहे ती. हा हा,
ती मुंबई. आता आलायस कुठं?
कोकणात.
आम्ही सांगू ही बाय हिला हा बाब्या
येस, म्हणजे हिला टाटा बाय बाय, हे टाटा बाब्या,
बावा
टाटा बावा.
हा
येस, शिवराम टाटा बावा, शिवराम टाटा बावा.
सी you again.
पण ते कसले गावकरी म्हणजे माझे नाव शिवराम.
तुला पण तास गावा बरं असे तुला काय सांगितलं, आमच्या कोकणातली खैली पण लोकाला घेते कशी
आता काय करणार? अकरी जो मरणाच्या बाहेर बिया.
पिलवाड सो किती पिलवाड आहे जशा हा वय आमचे सिद्धेशजी खातू मित्र आहेत आमचे, ते बऱ्याचशा कार्यक्रमाला इकडे आता आज धामणी आणि संगीतात मॉप लोक आलेले आहेत. बाजारात जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी.
तात्या ते माझ्यासाठी आले ते.
होय तुझा आता राहणार दोन महिने म्हणतात तुझाच खर्च काढा हवा ना. तर होय आमचे मित्र सिद्धेशजी खातू यांच्याकडे पण पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. तसेच यारों का यार, यारों का यार, लाखो तरुणांची धडकन, लग्न झालेलं आहे त्यांचं, पण आमचे मित्र आहेत जवळचे. म्हणजे तुम्हाला सांगतो इंस्टावर मला पहिल्याने एवढं जवळ अकराशे फॉलोअर झाले, म्हणजे तर महत्वाचं नाही आहे, पण पहिल्यान मेसेज करणारा माणूस हा तुमच्या गावातला आमचं प्रसाद पाटील. म्हटलं रात्रीच्या एवढा दीड वाजता मेसेज कोण करतो, आणि चेहरा बघितला ना मी प्रेमातच पडलो. आई शपथ. म्हणजे तुम्हाला सांगतो आज जवळजवळ दोन महिने झाले आमचा अफेअर चालू आहे, अजून ब्रेकअप झालेला नाही आहे. तर वया आमच्या प्रसाद पाटील साहेबांनी पण पाचशे एक रुपयाचं बक्षीस दिलं, जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. जबरी माणूस. तर तुला काय सांगितलं, होई आमची कडची जाकडी.
येस,
अरे जाकडीत आम्ही डबल बारी करतो, सक्ती तुऱ्याचा जंगी सामना.
डबल बारी. अरे वा, हा
कैक आमच्याकडचे बुवा हो, आमचे कोलेकर बुवा पण आलेले आहेत.
हा,
सगळ्या महाराष्ट्रात, अर्धेशा परदेशात सगळीकडे आमच्या कोकणातला सक्ती तुऱ्याचा नाद त्यांनी पोचवले. नवाज बुवा शाहिरांसाठी टाळ्या होते जोरदार.
क्या बात आहे. हा, मुंबईला बघितलंय मी तात्या.
मुंबईला म्हणजे काय, तर मुंबईला जास्ती, इकडे फक्त रेशन कार्डावरच आहे आणि सात बाऱ्यावर आहे. <laughs> त्या होई जाकडी तू बघत नाहीस, पण होई जाकडी कशी सगळी मॉडर्न होत चाललेली आहे.
हा, मॉडर्न म्हणजे लेटेस्ट,
मॉडर्न
लेटेस्ट,
मॉडर्न आलायस खाली इकडं, आम्ही सांगूतच.
लेटेस्ट कोकणात. येस, स्वतःची बदलायची नाही.
शाबास.
मॉडर्न.
हा
पाटील साहेब मॉडर्न, विजयराव मॉडर्न.
हा हा असा सगळ्याला सांगितलं आणि घर काढता जा. काय मिळाला या आणला नाही हा?
सॉरी तात्या.
पण आमच्या काळात आम्ही जाकडी करायची ती कशी बघण्यासारी.
कशी बघण्यासारखी.
हा मंडळीला हाव ना सगळं माझ्या बरोबर. हा ह कांबेरू ताणलं पाहिजे ना तर शूटिंग करून तुमची पुरतं ठेवा, नाही इथे काय होईल उटू बुटूबर टाकशीव आणि तुमचं चॅनेल बिनल बंद पडला तर उगा आमच्या नावानं खडे फोडत राहशीव काय. मग आधी सांगत त्याला बरोबर, नंतर म्हणजे तात्यान फिटरू मारला, बरोबर आहे की नाही हो? हा नाही तुम्ही बा शूटिंग करा एकांतात, कधी पण बघित राहा, जिथं कुठं एकांत गावाल तिथं बघितलं तरी चालेल, आम्हाला काय त्याचा हे नव काय पण कसं आहे वाईट काय होतं मग ह्याच्यावर झांगाट काय झालेलं आहे, लोक म्हणतात तर आम्ही ते मोबाईलवर बघतात तास दाखवलो नाही, तास दाखवलो ना, असं भानगड व्हायला लागलेलं आहे. त्याच्यामुळे वायजाला व्यसन घातलेली आहे त्याच्यावर बऱ्याच जणांचे बंद पडली चॅनल, तर हो मग नंतर मागणं सगळे लय याप झालेले आहे. तर इसाई कुठं होता बरं काटतोय जाकडीवर होता.
विषय भरकटतोय.
तर मंडळीला सगळं हाव ना माझी बरोबर.
वाया मुंबईकर आपल्या कोकणात आलेला आहे. कोकणातल्या लोककला बघायला जायजायपर्यंत कांसारला पाहिजे. हा ना सगळं माझी बरोबर. हा, आमच्या काळात आम्ही जाकडी करायची ती कशी?
कशी?
आमचं असं पाच सहा पोर गोल गोल मिळून नाची असे.
अरे वा पोर.
हाफ चरडीवर सदरा मारलेला असायचा.
हाफ चरडी.
हा, बघण्यासारी मध्ये भाई आमचा जयराम ढोलकी घेऊन बसायचा, बाजूला गंगाराम शैली मारायचा.
हा हा, क्या बात है.
आणि मग आम्ही जाकडीला सुरुवाती करायची ती कशी?
कशी?
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू देवो महेश्वरा आणि गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
हा हा, हॅलो हाय, क्या बात है. Hello hi hello.
अरे या झिंग्याला झिंग्याला कोणी आणला रे? ताच आला काय ताच आलाय? अरे ता शूटिंग करतोय ना मी लव. हा वाय जरा नोकवा जरा नोकवा. हा, आणि मग आम्ही दाखलीला सुरुवाती करता होती कशी?
कशी?
गाना धावरे गाना पावरे,
वा तात्या.
गणा धावरे गणा पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे. हा गाना धावरे मना पावरे, गाना धावरे मना पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे. गाना धावरे मना पावरे, गाना धावरे मना पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे, तू दर्शन आम्हाला दावरे, तू दर्शन आम्हाला दावरे. श्रावण बाल जातो काशीला, जातो काशीला,
श्रावण बाल जातो काशीला, जातो काशीला.
अन माता पित्याची कावड खांद्याला, हो कावड खांद्याला,
माता पित्याची कावड खांद्याला, हो कावड खांद्याला.
श्रावण बाल जातो काशीला, जातो काशीला, माता पित्याची कावड खांद्याला, हो कावड खांद्याला.
श्रावण बाल जातो काशीला, जातो काशीला, माता पित्याची कावड खांद्याला, कावड खांद्याला.
अशी वादळात सापडले नावरे, दूर किनारी हाय माझा गाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे. गाना धावरे मला पावरे, गाना धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे, तू दर्शन आम्हाला दावरे. अरे बेकंदे सूर्यवाल्यांचा रामचंद्र की जय, सूर्यवाल्या की जय. हे, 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 हे.
उडव उडव.
तात्या
शाबास, जबरी रे, भारी. अरे घोडं कुठलं घोडं?
तात्या तात्या
अरे काय अंगात आलं की काय ह्याच्या? हा? अरे ए बाबा, काय कसं होतंय कसं काय तुझं? हा काय झालं काय म्हणजे काय? हा अरे सगळे जाऊन घराशी झोपले, तू काय इथं खचित राहिला हाय? नाही मी आला एक एक हो तराने भावना काय करशील? हा कसं सांभाळता? अरे बा ए का अडकलास की काय? हा
तात्या काय जबरदस्त डान्स.
मी आला मग काय
पण तात्या हा डान्स चालू असताना मागचा भाग पाठी का काढता?
मी आला ना त्या पुढचा पुढं काढता येत नाही ना, म्हणून मांग काढता. अरे आमच्या कोकणातली लोक त्याला
एकरी झो मरणाच्या भर व्यापार.
पिलवड सो किती पिलवडायचा. चल लय दमला असेल तुला. हा आमच्या कोकणातली पेसल केम्ब्रिज चाय पाचतो.
येस.
चल
कसली तात्या?
कोकणातली पेसल केम्ब्रिज चाय
केम्ब्रिजच्या इथं मिळते.
इथे गावते म्हणजे आम्ही शोध लावलेला आहे.
हा, पक्का होत आहे तुम्ही.
काय डोसक्यावर पडला आहेस काय?
केम्ब्रिजच्या इथं मिळते
केम्ब्रिज चायचा शोध आम्ही कोकणात लावलेला आहे. बरोबर आहे का मग त्याला विचार
तात्या. केम्ब्रिजच्या अमेरिकेत मिळते.
असेल.
मुंबईमध्ये फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये विजयरावना विचार, पाचशे रुपये कप.
हा काय
येस.
याला कोणतरी खुला आडा बनवला दिसतोय
खुलं आहे ना.
मग नाही तर काय. अरे बाबा आमच्याकडे कोकणात चायच्या टायमाला कोणच्या पण घरात गेलास ना, आमच्याकडच्या बायका तुला फुक्कट चाय देतील, फुक्कट.
हा, फुकट.
मग काय विचारायचं काय देताव की नाही हो चाय आपण फुकट?
विचारा विचारा महिलांना विचार.
अरे का आवाज होय म्हणजे गडवत या नको कुंभारवाडीत कोण चायला पण उभा करीत नाही म्हणते. होय म्हणाला आपल्या बापसा जाता काय रोज येतोय का? देताव की नाही चाय आपण फुकट? बाय हा हा
तात्या तुम्ही महिलांना विचारलं, आवाज पुरुषांकडनं आला.
घातला बोल. बरोबर आहे, साखरेला पैसे त्यांचे जातात आहे.
हे पण खरं आहे.
बाय अरे बा सांगतो थांब तुला. होय आमचे निलेश कुंभार सर, निलेश कुंभार सर यांच्याकडे पण पाचशे एक रुपयाचा बसलेला आहे. जोरदार टाळ्या होते. टाळ्या होते जरा वाईट काळजी करू नका बघा. टाळ्या जो जोरात मारा, सगळ्यांची चायची व्यवस्था केलेली आहे.
कुठे तात्या?
तर सगळं झाल्यावर सांगेन. तसेच होय विद्यमान सरपंच Vishakha Vijay Kulekar madam, sarpanch madam Vishakha Vijay Kulekar madam यांच्याकडनं सुद्धा पाचशे एक रुपयाचा बसेला जोरदार टाळ्या होते. तसेच आमचे मार्गदर्शक आदरणीय शाहीर विजय कुलेकर.